नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहर हे रेल्वे जंक्शन स्थानक असून मनमाड येथून शिर्डी, नस्तनपूर, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगीगड यासह इतर धार्मिक स्थळावर जाण्यासाठी जवळचे शहर म्हणून प्रसिद्ध आहे. यासह मनमाड शहरातून जाणारा इंदूर पुणे हा महामार्ग सर्वच ठिकाणी पोहोचणारा महामार्ग आहे. इंदोर पुणे राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळेस नाशिकच्या मनमाडजवळील अनकवाडे शिवारात असलेल्या रेल्वे पुलावर लोखंडी सळया घेऊन जाणारा कंटेनर पलटल्याने यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक ही विस्कळीत झाली आहे. इंदोर पुणे या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक ही ठप्प झाली. यामुळे येवल्याहून मालेगावकडे जाणारी वाहतूक विंचूर मार्गे वळवण्यात आली, तर काही वाहतूक ही नांदगाव मार्गे वळवण्यात आली आहे. अपघातग्रस्त कंटेनर काढण्याचे काम प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात सुरू आहे. वाहतूक ठप्प झाल्याने या मार्गावर धावणाऱ्या बसेससुद्धा वेळेवर उपलब्ध नसल्याने प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. प्रशांत केदारी, Awaaz N News Marathi, Manmad.